या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.
बातमी. नाशिक येथील भुजबळ नॉलेज सिटी येथे नुकतेच चौऱ्याण्णव्या आखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडले. साहित्य संमेलनाला जोडून यंदाच्या वर्षी प्रथमच बालसाहित्य मेळावा पार पडला. यात सिन्नर तालुक्यातील कुमारी मधुरा दिलीप सानप हिच्या मनातील मोरपिसे भाग दोन या स्वरचित काव्यसंग्रहाचे प्रकाशन सुप्रसिद्ध रंगकर्मी व लेखक दिलीप प्रभावळकर व नामदार छगन भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तिने तिचा प्रिय शाळा या स्वरचित काव्य वाचन केल्याबाबत तिचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. शनिवार दिनांक चार डिसेंबर रोजी नाशिक भुजबळ नॉलेज सिटी येथे चौऱ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. या साहित्य संमेलनाला जोडून प्रथमच यावर्षी बालसाहित्य मेळावा पार पडला. त्यात तालुक्यासाठी अभिमानाची बाब म्हणजे सिन्नर तालुक्याची लेक कुमारी मधुरा दिलीप सानप हिचा मनातील मोरपिसे भाग दोन या स्वरचित काव्यसंग्रहाचे प्रकाशन सुप्रसिद्ध चित्रपट कलाकार, रंगकर्मी, लेखक दिलीप प्रभावळकर व साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष नामदार छगन भुजबळ यांच्या हस्ते संपन्न झाले.
विनंती करते, या ठिकाणी मधुराने सादर केलेल्या कवितेबद्दल तिला आपण कौतुकाची थाप देऊया. एक छानसा
यावेळी मधुरा हिने प्रिय शाळा या स्वरचित काव्य वाचन केले. त्यासाठी तिला प्रशस्तीपत्र व ट्रॉफी देऊन तिचा गौरव करण्यात आला.
मोमेंटो आणि प्रमाणपत्र या ठिकाणी तिला प्रदान करण्यात येत आहे.
या प्रसंगी बालसाहित्य विभाग प्रमुख संतोष रुदलीकर, भारती देव, माधवी पंडित, चारुशिला देवरे, संयुक्त कुलकर्णी, मधुराची आई जयश्री सांगळे सानप, वडील दिलीप सानप आदी उपस्थित होते.
मधुराने बरेच कविता लिहिल्या आहे, तिचे आज प्रकाशनही झालेलं आहे. सर्वांनी थोडं जोरात टाळ्या वाजवा. टाळ्याच नाहीये, जेवलं नाही वाटतं कुणीच.
एवढ्या लहान वयात केलेल्या स्वरचित काव्यसंग्रहामुळे कुमारी मधुरा सानप हिचे सामाजिक, शैक्षणिक, कला, राजकीय क्षेत्रातून तिचे विशेष कौतुक होत आहे. एस एन न्यूजसाठी संपादकीय विभाग.
प्रिय शाळा, कोविडमुळे आपली झाली होती ताटातूट, कोविडमुळे आपली झाली होती ताटातूट, त्यामुळे आपल्यात पडणार तर नाही ना फूट, त्यामुळे आपल्यात पडणार तर नाही ना फूट. लॉकडाऊनमध्ये या विचाराने माझं मन व्याकुळ होई, लॉकडाऊनमध्ये या विचाराने माझं मन व्याकुळ होई, पण तुझ्या माझ्या सुदैवाने तसं काहीच घडलं नाही, पण तुझ्या माझ्या सुदैवाने तसं काहीच घडलं नाही. अखेर तो सुदिन उगवला चार जानेवारी, अखेर तो सुदिन उगवला चार जानेवारी. आपल्या भेटीचा पहिला दिवस होता खूप भारी, आपल्या भेटीचा पहिला दिवस होता खूप भारी. सॅनिटायझर आणि थर्मल गननं केलं आमचं स्वागत, खूप सारे स्वप्न घेऊन आलो आम्ही बागडत, खूप सारी स्वप्न घेऊन आलो आम्ही बागडत. एकदाची वाजली घंटा आणि बोलक्या झाल्या भिंती, एकदाची वाजली घंटा आणि बोलक्या झाल्या भिंती. सुरू झाला किलबिलाट, आनंद झाला किती, सुरू झाला किलबिलाट, आनंद झाला किती. सुरू झालं तुझ्यासोबत हसत खेळत शिकणं, सुरू झालं तुझ्यासोबत हसत खेळत शिकणं, मात्र एकच दुःख आहे, सर्वांसोबत असूनही दूर दूर राहणं. मात्र एकच दुःख आहे, सर्वांसोबत असूनही दूर दूर राहणं. तीन तास मास्क घालून बसायचं गुदमरायला होतं. तीन तास मास्क घालून बसायचं गुदमरायला होतं. शिक्षकांनाही मास्क घालून शिकवणं थकायला होतं. शिक्षकांनाही मास्क घालून शिकवणं थकायला होतं. पण याकडे दुर्लक्ष करून अध्ययन अध्यापनाची प्रक्रिया अखंड चालली आहे. पण याकडे दुर्लक्ष करून अध्ययन अध्यापनाची प्रक्रिया अखंड चालली आहे. आम्हालाही अधाशासारखं किती शिकू काय शिकू असं मात्र होतंय. आम्हालाही अधाशासारखं किती शिकू काय शिकू असं मात्र होतंय. परिपाठ आणि क्रीडांगण आम्हापासून दुरावले. परिपाठ आणि क्रीडांगण आम्हापासून दुरावले. लाडक्यामधल्या सुट्टीला देखील सर्वांपासून हिरावले. लाडक्यामधल्या सुट्टीला देखील सर्वांपासून हिरावले. सहल, स्नेहसंमेलन यांसारख्या कार्यक्रमांनाही पूर्णविराम दिलाय ग. सहल, स्नेहसंमेलन यांसारख्या कार्यक्रमांनाही पूर्णविराम दिलाय ग. खरंच लॉकडाऊन पूर्वीची तू आणि आताची तू खूप बदल झालाय ग. खरंच लॉकडाऊन पूर्वीची तू आणि आताची तू खूप बदल झालाय ग. असो, तब्बल नऊ महिन्यांनंतर आपण भेटलो हेच खूप मोठं आहे. असो, तब्बल नऊ महिन्यांनंतर आपण भेटलो हेच खूप मोठं आहे. म्हणून यापुढे या साऱ्या गोष्टी फारच गौण आहेत. म्हणून यापुढे या साऱ्या गोष्टी फारच गौण आहेत. कारण या कोरोनारूपी संकटातही तू आहेस माझ्या जोडीला. कारण या कोरोनारूपी संकटातही तू आहेस माझ्या जोडीला. म्हणूनच तुझ्यासोबत फुलपाखरी क्षण जगण्याचे मनोरथ येईल फळाला. म्हणूनच तुझ्यासोबत फुलपाखरी क्षण जगण्याचे मनोरथ येईल फळाला. धन्यवाद.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली वीस वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर दोन लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून चारशेपेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.